श्री सद्गुरू कचरनाथ स्वामी महाराज सेवा मंडळ जोगेश्वरी पूर्व भोयगाव यात्रा दोन हजार तेवीसचे आयोजन केलेले आहे. प्रमुख आहेत भिकाजी गोविंद तांबे, सर्वप्रथम मावशी तुकाराम बोले, श्री दत्ताराम मादे, विश्वास रेवाळे, सुरेश पडये, प्रकाश कडू, विपुल बडवे, श्री Mangesh Rewale, महेश पडये, लव बडबे, रवी शितप आणि प्रदीप भाईजे. बघा सीता, हे सर्व खंदे शिलेदार आहेत. श्री सद्गुरू कचरनाथ स्वामी सेवा मंडळ जोगेश्वरी पूर्व वर्तकच्या गाड्या आहेत आणि आता गाड्या ह्या दुपारच्या जेवणासाठी एका ठिकाणी थांबलेल्या आहेत. दोन बस आहेत आपल्याबरोबर, एक जोगेश्वरी गाडी आणि मालाड गाडी अशी ह्या गाड्यांची ओळख आहे. सुंदर अशा ठिकाणी वनभोजनाचा आस्वाद घेत आहे हे आपले प्रमुख तुकाराम बोले. वनभोजनासाठी आपण थांबलेलो आहोत. हे थांबा थांबा हां,
हे पाण्याची
चला आज जेवणामध्ये काय स्पेशल आहे बघूया.
अजून एक आहे.
अरे हात धुवायला लागतो.
सुरेश पडिये मंडळाचे खजिनदार,
हे यांचं नाव
आपले आचार्य दत्ताराम मादे यांनी बघा आज काय बनवलं माधव तुम्ही?
राजमा मसाला.
मसाला राजमा बनवला आहे. त्यांच्याबरोबर आहे रवी शितप भाऊ, हे आमचे चुलत मित्र महेश पडे.
काय
यांचंही पोट बघा, आता यांना खूप भूक लागलेली आहे. हे Mangesh Rewale, आज त्यांच्या आवडीचं मी माझा जाणार नाही त्याचा.
बस हेल्मेट त्याच्याकडं. ए पापड भेटते का रे? पापड
हे आमची तयारी आहे. अशी मोठी कढई आहे, सिलेंडर आहे,
युट्यूबला भेटेल हा शूटिंग सगळं.
ओका आहे, जेवण रेडी आहे.
ए यांच्याकडं हे हे कोण
माझा काढला
प्रमुख खजिनदार मंडळाची फायनान्शियल पूर्ण धुरा समर्थतात श्री सुरेश पडिये मंडळाचे खजिनदार आहेत.
पान पण हलत नाही. ते टाकून फेकून टाकू. हा सगळा जाईल युट्यूबवर आणि लाखो लोक बघ.
ही दुसरी गाडी आपण वर्तकच्या गाड्या करतो. आमचे भाविक भक्त.
देव दिवाळी गेले तर इडे कशा इडे भरून ठेवतो.
आता राजमावरती कांदा पाहिजे म्हणून आपले सुपर आचारी विश्वास रेवाळे कांदा कापतात. बघा एक नंबर कटिंग आहे.
ते काय पाहिजे ना तुला आठ त्याला दे काय ह्याच्या वाफोली बाटल्या दे देव माझ्या बाबा हे काढ, मी देतो.
कधी करायचे ना तिथेच घ्या.
बघू शकता, मी सोडून सर्व काम करताय. हे रोहन बडवे,
रोहन बरोबर.
रोशन बडवे बायकोला सोडून आलेत.
अरे काय
हे लव बडवे, हे प्रदीप भाईजे,
ठीक आहे सुनील.
पार्थ हे मार्गे काका पनवेलवरून आलेत.
माझ्यासाठी एक आहे. अरे वा वा.
इस्कर काका हे कलंबोलीवरून आलेत. आपले किलबिल परिवार. तिकडे बघा, तिकडे बघा. हम्म. हे महिलांना कसं वाटतंय? पुरुष सर्व जेवण बनवताय आणि तुम्ही खाणार?
अरे काय, खूपच छान.
<laughs> खूप छान ना?
पहिल्यांदा असं की आम्ही आयतं काहीतरी खातोय.
अरे वा वा वा, बरं आहे बरं आहे.
व्हिडिओ कशाला?
मुलाखत घेताय काय?
नाही नाही, हा हे घे.
मुलाखत घेते.
दाखवणार ना?
काय बोलू?
कसं वाटलं काय तुम्हाला, कसं वाटलं?
हा, आमच्या श्यामलताई, श्यामलताई कसं वाटतंय? पुरुष सर्व जेवण करता आणि तुम्ही मस्त बसून खाताय?
कसं वाटणार ना, आम्हाला तसं बरं वाटतंय, कारण आज जरा चार दिवस आराम भेटलाय जेवणासाठी. नाही तर नेहमीच आम्ही घरची कामं असं करतच असतो ना.
हो बरं करतो ना, बरं आहे.
इथे आल्यावर थोडा आराम भेटलाय, मस्त वाटतं.
मस्त वाटतंय ना? चालेल. आता सर्वांना बघा, ह्या काकी आहेत.
हा,
आणि तुम्हाला कसं वाटतंय?
मला पण खूप छान वाटतंय.
मस्त.
सुनबाईनी मला घेऊन आली आहे त्यामुळे.
अच्छा, तुमची सूनबाई काय?
हा, सुनबाई, त्यामुळे बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना?
हो, बरं वाटतंय, छान वाटतंय.
बरं आहे.
तुमचा ग्रुप जॉईन केल्याबद्दल छान वाटतंय.
हा, दरवर्षी येत राहा.
हो, दरवर्षी. हाय.
हाय हाय हाय.
छान, मस्तच वाटतंय. ही माझी जाऊबाई आहे.
मस्त वाटतंय ना?
ही जाऊ बाई
आम्हाला घेऊन आले इथे.
यात्रेला.
हा,
यात्रेला.
चांगलं जा
यात्रेला घेऊन आले, पण आम्हाला ह्यांच्या ग्रुपमध्ये खूप छान मजा आली आणि खूपच सगळे ग्रुपच छान आहे आणि मस्तच खूप मजा
छान वाटतंय.
मस्त, thank you thank you.
आली. दरवर्षी येणार आम्ही.
आम्ही तिघेही दरवर्षी येत राहू.
हा हा ना, हा तिघींचा फोटो काढतो थांबा,
सासरा, सुना, जाऊबाई सगळ्या.
तिघींचा फोटो काढतो थांबा.
ओके.
हां
पाठवा चांगला आलाय ना.
हां हा मग Mangesh Rewale टाका.
नाव काय आहे सांगितलं? Mangesh Rewale. Mangesh Rewale.
हां
बॅनरवरती त्याचा फोटो आहे, आपला नंबर आहे.
रोडच्या जवळ, हा रोडच्या जवळ जाऊ नका. पटकन काहीतरी बोलशील ना, रेकॉर्ड होईल.
तुकाराम तुकाराम काय जरा बोलायचं, बोल ना जरा. बोल ना काहीतरी.
तुमचं तोंड हलवतं ना, बोलत नाही काय?
हा,
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
आज आमचा दुसरा दिवस, पंढरीच्या वारीला आम्ही चाललोय. आज सर्वप्रथम भांड्या पण घे. आज पंढरीच्या वारीला आम्ही चाललोय. आज दुसरा दिवस असून आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. आता इथून जेवण झाल्यानंतर पंढरीच्या वारीला जाऊन पंढरीचं दर्शन घेणार, चंद्रभागेची आंघोळ करून पुढच्या वाटचालीला चालू करणार. तेव्हा पुढच्या वाटचाल पुढे बोलू.
ए रेवाळे इकडे ए. असं पकडून राहा, जेवण करतो.
मला पण द्या ना, मला बघायला द्या ना.
हां तू तू आहे पकड, हे घाल, काय बोलायचं नाही, फक्त घालून जा. हा सर्व आले पाहिजे व्यवस्थित. हा सर्व जेवणाचे टोप बीप मस्त दिसले पाहिजे.
हा
हा काय,
हा.
हां तोपर्यंत मी काहीतरी जाऊन करतो.
पाठी बिटी दाखव त्याला. असं मला पकडायला.
दिसायला पाहिजे बरोबर.
नाही.
मग राहू दे, मग घेतील आणि असे पटकन ना लावलेलं.
मस्त वास येतोय.
पण उचला.
थांब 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 अरे.
एकदम फास्ट.
थांब थांब.
पट्टी मार मार पण तिथं हा ना, तेल आहे बघ. कमी करा, कमी करा.
लांबून गेले बाबा.
लांबून सर्व दिसतात, लांबून सर्वांचे हे येतात ना फोटो.
अरे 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 पाडशील. पप्पा
हो, मंदिर मंदिरात तर पियाला पाणी
बंटी, मी तुला नाही देऊ शकत, नाही तर मध्ये तू कंटाळतोस. तुझं तोंड दिसतंय याच्यात बस.
याच्या तोंड दिसतं.
हा हा, मध्ये येतो मग.
हे मस्ती नाही करायची.
तोंड दिसतं बोलतो, असं वाकडा करतो तो. नाही नाही रे, हो, तोंड दिसतं ना.
हा.
चल.
तू काय रडतोस का?
त्याचं तोंड दाखवतो ना तो.
मी नाही तर स्वतः येतो.
नाही, त्याला दिला गेला त्याचं काम हे आहे काय? त्याचं काम हे आहे. अरे मी काय करतोय?
अरे अरे अरे.
लागतो.
पटकन झालं
खबरी घ्या वांची.
हा चेहरा दिसणं गरजेचं आहे. हा चेहरा दाखव सर्वांना. चेहरा दिसणं गरजेचं आहे.
हा कामा आला. काढ त्यावर घुस. त्याला घेतलेला.
ठेवून दे परत बांधायला.
हे घे, खूप खूप मोठा झालाय, खूप मोठा झालाय.
बारीक कर ना.
बारा मिनिटाचा आहे.
हा, स्टॉप कर.
सात चेहरा दिसतो आपल्याला.
शिजलं काय? मला भूक लागली.
माणसाच्या जवळ
हा.
चेहरा दिसतो.
कच्चा.
आलो, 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 आलो.
पोटात गेल्यावर दाखवायला पाहिजे.
सोनोग्राफी काढायला.
सगळ्यांचा फोटो काढून
हेच काढ, हेच काढ. आधी काम करा, नंतर काढा, नंतर काढू, जेवताना काढू. आता बंद कर एवढा, बंद करा तू. कर जरा, जेवताना काढ लोकांना दोन चार मिनिटाच्या इथे.
हा, मी इथूनच सर्वांना कव्हर करतो, तू टेन्शन नको घेऊ.
फिरवायला आधी.
आणि ते.
चला.
चल चल.